नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर आपला अनवट वाट, ज्याला पूर्वी आपण ऑफबीट म्हणायचो, त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. विषय पर्यावरणाशी संबंधित आहे. फेब्रुवारी महिना संपता संपता आणि मार्च महिना सुरू होता होता आपण तापमानातला जो फरक आहे, म्हणजे ड्रास्टिक फरक आपण ज्याला असं म्हणू शकतो की की कमा कमीत कमी तापमान म्हणजे क कमाल तापमान जास्त आहे, किमान तापमान कमी आहे आणि ह्याच्यामधला जो फरक आहे तो पंधरा ते वीस डिग्री सेल्सिअस आहे. हा फरक कशामुळे जाणवतो आहे? हा एवढं तापमान का वाढतं आहे आणि उन्हाळा तीव्र होत का चालला आहे? त्याचे काय पडसाद उमटणार आहे, त्याचे काय परिणाम होणार आहेत, याच्याबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो, हा हे जे वाढत जाणारं तापमान आहे ते आपल्या सगळ्या सजीव सृष्टीवर परिणाम करणारं ठरणार आहे. आणि आपण असं गृहीत धरूया की मे संपता संपता पाऊस सुरू होईल, वळवाचा पाऊस असेल, त्याच्यानंतर पावसाच्या सरी असतील आणि हे येणारे नव्वद ते शंभर दिवस आपल्याला आपल्या जलसाठ्यांमधलं पाणी जपून काटकसरीने वापरायचे, कारण पिण्यासाठी, शेतीला आवर्तनं देण्यासाठी आपल्याला हे पाणी त्याचं त्याचा उपयोग करायचा आहे. औद्योगिक वापरासाठी सुद्धा पाणी द्यायचं आहे. आणि हे जे तापमान असंच वाढत राहिलं तर पाण्याचं बाष्पीभवन किती वेगाने होईल, किती पाणी उडून जाईल वाफ होऊन, ह्याचा आपण विचार करायला हवा. आपण नागरीकरणाच्या नावाखाली वृक्षांची, जो ग्रीन बेल्ट असतो, हरितपट्टा आपण ज्याला म्हणतो, देवराया असतील, यांची बेफाम कत्तल करत चाललेलो आहोत. इको सेन्सिटिव्ह जो झोन आहे, म्हणजे पर्यावरणीयदृष्ट्या संवेदनशील अशा भागातसुद्धा आपली घुसखोरी थांबत नाही आहे. आपल्याला नवीन माथेरान निर्माण करायचं आहे, नवीन पाचगणी निर्माण करायची आहे, नवीन महाबळेश्वर निर्माण करायचं आहे. आपल्या सुखी समाधानी असं म्हणणार नाही, आपल्या हव्यासापोटीचं जे जीवन आहे, पंचतारांकित आपल्या ज्या गरजा आहेत त्याच्या पूर्ततेसाठी आपण निसर्गावर, नैसर्गिक अधिवासावर इतका घाला घालत चाललेलो आहोत आणि कॉन्क्रीटची जंगलं उभी करत आहोत. आणि ती जंगलं उद्या आपल्याला ती जंगलं आपल्यावर अधिक तापमान देऊन बुमरांग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याची झलक आपल्याला दरवर्षीच्या उन्हाळ्यात दिसून येत आहे, पण आपले डोळेच उघडायला तयार नाहीत. आपण विकास, डेव्हलपमेंटच्या भयानक अशा एका गुंगीत आहोत आणि तो विकास म्हणजे उड्डाणपूल, समतल वितलग, त्याच्यानंतर bypass, township, weekend home, bungalows, farm house, Eat, drink and be merry ह्या चक्रात असे गुरफटलेलो आहोत की आपल्याला मदर नेचरचा, मदर अर्थचा विचार करण्याची सुद्धा गरज वाटत नाही, विचार करूशी वाटत नाही. आणि हे आपल्याला म्हणजे आपलं जेवढं आयुष्य उरलं आहे तेवढं आणि पुढच्या पिढीला काय देणार आहोत आपण? आपल्या वाडवडिलांनी निसर्ग, जमीन, शेती, वाडी जपून ठेवली, त्याची गोड फळं आपण आत्ता चाखत आहोत. पण आपण ही फळं चाखत असताना आपल्या पुढच्या पिढीसाठी आपण काय निर्माण केलं आहे? काहीच नाही. चार जण नवीन झाडं लावलीत, शेतजमिनींचं संवर्धन केलं आहे, पिकांचं फेरफालट केलं आहे, चांगली पिकं घेतलेली आहेत, फळबागा केल केलेल्या आहेत, फुलबागा केलेल्या आहेत, तृणधान्य निर्माण केलेले आहेत, कडधान्य निर्माण केलेले आहेत. काय केले आपण शेतीत? मित्रांनो, एक वेळ आपल्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स, जी चॅट किंवा जी पी चॅट हे नाही आलं तरी चालेल, पण नांगर कसा धरायचा, पाबर कशी चालवायची, गुरं कशी वळायची, धारा कशा काढायच्या, लागवड कशी करायची, त्याच्यानंतर गहू असेल, ज्वारी असेल, त्यांचं उत्पादन कसं घ्यायचं, भाताची लावणी कशी करायची, बांधबंदिस्ती कशी करायची, जलसंवर्धन, मृदसंवर्धन कसं करायचं, त्याच्यानंतर बांध कसा बांधायचा, ताल कशी धरायची, झरे कसे मोकळे करायचे, दारं कशी धरायची, पिकाला पाणी कसं द्यायचं, ही शेतीवाडी आपल्याला शिकून घ्यावी लागेल तरच आपण जगू. अन्यथा पैशाचा हव्यास, पंचतारांकित जीवनाचा हव्यास, चकचकीतपणाचा हव्यास आपल्याला कुठं घेऊन जाणार आहे आपल्याला माहिती नाही. म्हणजे ज्याप्रमाणे आपल्या शरीर आपल्याला आपल्याला काय म्हणतात त्याला सूचित करीत असतं की कुठं दुखतंय, काय होतंय, कुठं चमक भरली, कुठं मान दुखते, कुठं ठणकतंय, कुठं सूज आली आहे आणि आपल्या त्यामुळे काय आजार होणार आहेत किंवा काय घडलंय शरीराला, ताप येते का काय, उलटी होते का काय, त्याचं त्याचं ते चिन्ह आपल्याला दाखवत असतं, ते सूचित करत असतं. तसं हे वाढलेलं तापमान आपल्याला पृथ्वीचं किंवा आपल्या या सगळ्या पृथ्वीचं जे संतुलन आहे ते ढासळत चाललं आहे याची जाणीव करून देत आहे. तापमान वाढत जाईल तसं अंटार्क्टिका असेल, हिमाच्छादित प्रदेश असेल, तिथलं बर्फ हे बर्फ विरघळेल, त्याचं पाणी होईल आणि त्यामुळे तिथून जे प्रवाह येतात त्या पाणी पातळीत वाढ होईल, समुद्राच्या पाणी पातळीत वाढ होईल. आणि ही अशीच वाढ होत राहिली तर समुद्रकिनाऱ्यावर वसलेली जी शहरं आहेत तीसुद्धा पाण्याखाली जायला वेळ लागणार नाही. आपण आपल्या पदवीच्या अभ्यास अभ्यासक्रमात, पदव्युत्तर अभ्यासक्रमात ओझोन लेअर डिप्लिशन आणि ग्रीन हाऊस गॅसेस याच्याबद्दल अभ्यास केलेला आहे, पण आपण अभ्यास करून विसरून गेलेलो आहोत. त्याचं परिणामकारकता, तीव्रता, उपाय काय करायचे याच्याबद्दल आपली आपल्याकडून जास्त चर्चा होत नाही, समाजाकडून जास्त कारवाई होत नाही. ती कारवाई करण्याची वेळ आलेली आहे. हा फरक जाणवतोय वातावरणातला, हा तापमानातला, त्याचा अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ह्याच्यापुढे अशी परिस्थिती येऊ नये म्हणून आपल्या सगळ्यांना डोळ्यात तेल घालून काम करावं लागेल. अन्यथा पुढच्या पिढीला आपण द्यायला काय शिल्लक ठेवणार आहोत याचा आपणच आपल्याला विचार करायला हवा. पुढची पिढी आपल्याला जाब विचारणार आहे की पृथ्वी एवढी ढासळत होती, माती, शेती याचा ऱ्हास होत होता आणि आई बाबा तुम्ही काय केलं? तुम्ही फक्त बंगला, गाडी, चांगला फ्लॅट, पंचतारांकित जीवन, चांगले कपडे, चांगली क्रॉकरी, चांगलं furniture, A C, A C गाड्या ह्याच्यातच मशगूल राहिला का ईट, ड्रिंक आणि बी मेरी म्हणून जीवनाचा आनंदोत्सव साजरा केला. म्हणून मी मगाशी सुखी समाधानी हा जीवन हा शब्द टाळला होता, कारण सुख मान्यात असतं, समाधान हे वस्तू आधारित नसतं, तर ते मनाची शांतता, एकाग्रता आणि काही न करता निवांत बसून राहणे, एक प्रकारचं सुख शांतता अनुभवणे ह्याच्यात असतं. जितकं सुख शांतता आपण अनुभवू तेवढी आपली क्रिएटिव्हिटी जास्त रिचार्ज होईल, पुनर्भारित होईल आणि आपण नवीन काय काय करू शकू. म्हणून जीवाला शांतता हवी, मोबाईलमधून शांतता हवी, त्याच्यानंतर एल ई डी स्क्रीनपासून शांतता हवी, टी व्हीपासून शांतता हवी, विविध हिंदी मराठी वाहिन्यांपासून शांतता हवी, लॅपटॉप आणि पी सीपासून शांतता हवी. आपल्याला सुखी समाधानी जीवन जगायचं असेल तर आपल्या गरजा मर्यादित ठेवणं गरजेचं आहे. आपल्या गरजा मर्दा मर्यादित ठेवल्या तर आपण आपोआप सुखी होऊ, असा हा सुखी राहण्याचा सोपा मंत्र आहे. तेव्हा ह्या नोटवर तुम्हा सर्वांची रजा घेतो. तापमानाचा विषय, पर्यावरणाचा विषय त्यासाठी तुमच्यापुढे मांडला. हा विषय तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा आणि आपल्या ह्या ऑफबीट अनवेट वाटेवरचे प्रवासी व्हा, वाटसरू व्हा, वारकरी व्हा. आपल्या मित्रमरी मित्रमैत्रिणी परिवारामध्ये हा चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.